आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये आपलं स्वागत आहे. कृपया <clears throat> class सुरू झालेला आहे, मध्ये आता कॉल करू नये. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अत्यंत महत्त्वाचा भाग मराठी व्याकरण आज आपण पाहणार आहोत. संपूर्ण मराठी व्याकरण या ठिकाणी आज पाहणार आहोत. ओके, तर अगदी बेसिक पासून ते advance level, basic to advance, advance लेवलवर पर्यंत आपण व्याकरणाचा भाग पाहणार आहोत. अगदी सुरुवातीचा भाग या ठिकाणी आज आपण पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्ण विचार त्यातून आणि त्यातील मराठी वर्णमाला, एकूण वर्ण किती, स्वर किती, स्वरादी किती, व्यंजने किती आणि ती कोणकोणती आहेत, हा भाग अगदी सोप्या भाषेमध्ये पाहणार आहोत, जो की मुख्य विविध स्पर्धा परीक्षेला उपयुक्त आहे. चला तर वळूया आपण आपल्या या वर्ण मराठी व्याकरण अर्थात वर्ण विचार. चला विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. विद्यार्थी मित्रांनो, आपण संपूर्ण मराठी व्याकरण या ठिकाणी पाहणार आहोत, अगदी बेसिक पासून ते ॲडव्हान्स लेवल पर्यंत, म्हणजे शिष्यवृत्ती स्पर्धा परीक्षे तसेच B T S, M T S इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी जे व्याकरण परीक्षेला विचारलं जातं ते सुद्धा पाहणार आहोत. तसेच नवोदय परीक्षेला सुद्धा काही महत्वाचं व्याकरण आता यापुढे विचारलं जात आहे आणि म्हणून आपण अगोदर बेसिक व्याकरण शिकूया. तुमच्या आयुष्यामध्ये हे खूप महत्वाचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, वर्ण विचार ओके, वर्ण विचार म्हणजे काय, वर्ण म्हणजे काय आपण पाहणार आहोत. त्यानंतर वर्णमाला अर्थात मुळाक्षरे, मराठी वर्णमाला, मराठी वर्णमाला कशी असते हे आपण पाहणार आहोत. बऱ्याच विद्यार्थ्यांना माहीत असेलही, परंतु आज जो काही तुम्ही भाग शिकणार आहात तो तुमच्या आयुष्यात खूप महत्त्वाचा आहे. यापूर्वी तुम्ही काही असा भाग पाहिलेला नसेल. आज अशी काही माहिती आपण पाहणार आहोत की ती अत्यंत उपयुक्त असणार आहे. मित्रांनो, मराठी भाषेची लिपी कोणती असते हे तुम्हाला माहित असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. मराठी भाषेची लिपी कोणती असते? ओके, मराठी भाषेची लिपी तुम्हाला जर माहित असेल तर ती तुम्ही कमेंटमध्ये टाईप करू शकता. चला, ओके, खूप छान, बरेच विद्यार्थी कमेंट करण्याचा प्रयत्न करत आहेत. चला विद्यार्थी मित्रांनो, मी या ठिकाणी सांगणार आहेच. ओके, खूप छान. संपदा काय म्हणते? देवनागरी लिपी, बागल, ओके, साळुंके. चला, अगदी बरोबर आहे. मराठी भाषेची जी लिपी आहे, लिपी म्हणजे काय, जे आपण अक्षर लिहून ठेवतो. लिपी म्हणजे काय, लिहून ठेवली जाते किंवा लिहिली जाते. त्या लिपीला, मराठी भाषेच्या लिपीला कुठली लिपी म्हटली जाते? देवनागरी लिपी असं म्हटलं जातं. हे फक्त माहीत असावं म्हणून मी सांगतोय, देवनागरी लिपी म्हटलं जातं. विद्यार्थी मित्रांनो, आता वर्ण म्हणजे काय ते आपण पाहणार आहोत. मी आज जो काही भाग तुम्हाला सांगत आहे तो वहीमध्ये लिहून घेत चला. ओके, जर आपल्याला वर्ण म्हणजे काय माहित असेल तर आपण कमेंट करू शकता. वर्ण म्हणजे काय ते पाहूया. कृपया क्लास चालू असताना कॉल करू नका.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, वर्ण म्हणजे काय ते पाहूया आपण. हे लिहून घेत चला. वर्ण म्हणजे काय? तोंडावाटे बाहेर पडणाऱ्या मूल ध्वनींना वर्ण असे म्हटलं जातं. आपल्या तोंडावाटे जे ध्वनी बाहेर पडतो, जो आवाज बाहेर पडतो, त्या मूल ध्वनींना काय म्हटलं जातं? वर्ण असे म्हटलं जातं. मी इथे लिहितोय, तोंडावाटे बाहेर पडणाऱ्या, लिहून घ्या, मूल ध्वनींना वर्ण असे म्हणतात. वर्ण म्हणजे काय हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. आपल्या तोंडावाटे जे काही ध्वनी बाहेर पडतो, जो आवाज बाहेर पडतो, त्याला काय म्हटलं जातं? वर्ण असे म्हटलं जातं. ओके, हे माहित असावं म्हणून या ठिकाणी लिहून घेत चला. अतिशय महत्वाचा भाग आपण हळूहळू पुढे पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, अक्षर म्हणजे काय हे आपल्याला माहित असेल. ओके, अक्षर म्हणजे काय? चला, बरेच विद्यार्थी खूप छान उत्तर देत आहेत. मित्रांनो, अक्षर म्हणजे काय हे मी सांगेनच. आवाजाच्या किंवा ध्वनीच्या प्रत्येक खुणेला अक्षर म्हटलं जातं. आपला जो आवाज येतो किंवा जी ध्वनी येते ती खूण आहे, जी कागदावर लिहून ठेवली जाते, त्याला काय म्हटलं जातं? अक्षर असे म्हटले जाते. आवाजाच्या, या ठिकाणी मी लिहून देईल, आवाजाच्या किंवा ध्वनीच्या ध्वनीच्या इथे लिहितोय, प्रत्येक खुणेला खूण न बाणाच लिहायचे. प्रत्येक खुणेला अक्षर असे म्हणतात. काय म्हटलं जातं? अक्षर असे म्हणतात. चला, आवाजाच्या किंवा ध्वनीच्या प्रत्येक खुणेला काय म्हटलं जातं? अक्षर असे म्हणतात. अक्षर म्हणजेच काय हो? नष्ट न होणारे. जे कारण आपण एकदा वहीवर लिहितो, तोंडाने बोललं तर एखाद्या तो ध्वनी निघून जातो किंवा नष्ट होऊ शकतो, परंतु आपण अक्षर वहीवर जर लिहिलं तर अक्षर नष्ट न होणारे असतं आणि म्हणून नष्ट न होणारे म्हणजेच अक्षर. विद्यार्थी मित्रांनो, अक्षरमाला लिहिताना एखाद्या वर्णाचा पाय मोडला जात नाही, लक्षात ठेवा. वर्णमाला लिहिताना पाय मोडला जातो, परंतु अक्षरमाला लिहिताना वर पाय मोडला जात नाही. आता पुढे जाऊया आपण, शब्द म्हणजे काय? शब्द म्हणजे काय त्याची व्याख्या मी या ठिकाणी देईन. ठराविक क्रमाने, आता तुम्हाला माहिती आहे शब्द म्हणजे काय, आपण शब्द पाहत असतो, परंतु त्याची व्याख्या आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहाला काही अर्थ प्राप्त होत असेल तरच त्या शब्द म्हणतात. मी या ठिकाणी लिहून देतोय. ओके, ठराविक क्रमाने आलेल्या ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहाला अक्षरांच्या समूहाला काही अर्थ प्राप्त होत असेल काही अर्थ प्राप्त होत असेल तरच त्या शब्द असे म्हणतात.
ओके, साळुंके काय म्हणतात? विशिष्ट क्रमाने आलेल्या अक्षरांचा समूह म्हणजेच शब्द. अगदी बरोबर आहे. एक उदाहरण पाहूया विद्यार्थी मित्रांनो. एवढं लिहिलं असेल तर पुढे जाऊया. आता एक म <clears throat> या ठिकाणी एक मी शब्द लिहित आहे. क्रमाने आलेले अक्षर आहेत म क ळ, परंतु या क्रमाने आलेल्या शब्दाला शब्द क्रमाने आलेल्या अक्षराला शब्द म्हटलं जातं का हो? नाही. हा हा शब्द तयार होतो का? नाही, कारण त्याला विशिष्ट असा अर्थ प्राप्त होत नाही. परंतु हाच शब्द, हे या शब्दातील अक्षरे या क्रमाने लिहिला आपण, म कळ त्याऐवजी काय केलं आपण, हे क्रम बदलला आणि त्याला विशिष्ट अर्थ प्राप्त झाला. कमळ म्हणजेच एका श-, फुलाचं नाव आहे. आणि म्हणून काय तर ठराविक क्रमाने आलेल्या परंतु विशिष्ट अर्थ प्राप्त होत असेल तरच त्या समूहाला शब्द असे म्हटलं जातं. विद्यार्थी मित्रांनो, शब्द म्हणजे काय हे आपल्याला आता लक्षात आलं असेल. इतरही विविध शब्द आहेत, भरपूर शब्द आहेत, परंतु शब्द म्हणजे काय हे आपल्याला लक्षात आलं असेल. आता वाक्य म्हणजे काय हे पाहूया आपण. वाक्य वाक्य म्हणजे काय तर अर्थपूर्ण शब्द समूहाला वाक्य असे म्हणतात. लिहून घ्या, अर्थपूर्ण शब्द समूहाला. पहा, अनेक शब्द एकत्र आले की त्याचं वाक्य बनतं, परंतु त्याचा काही विशिष्ट अर्थ प्राप्त होत असेल तर त्याला काय म्हटलं जातं? वाक्य म्हटलं जातं. आणि म्हणून अर्थपूर्ण शब्द समूहाला अर्थपूर्ण शब्द समूहाला काय म्हटलं जातं? वाक्य असे म्हटलं जातं. आपल्याला लक्षात येत असेल, मी अगदी सोप्या सहज हळुवारपणे शिकवत आहे, सांगत आहे. अर्थपूर्ण जो शब्द समूह असेल तरच वाक्य म्हटलं जातं. आता एक उदाहरण पाहूया आणि मग ते वाक्य आहे की नाही हे मला सांगा. एक वाक्य उदाहरण पाहूया. आयुष खरे बोलतो.
यात वेगवेगळे शब्द आहेत. आयुष, खरे आणि बोलतो हे वेगवेगळे तीन शब्द आहेत आणि या अर्थपूर्ण शब्दसमूह आयुष खरे बोलतो यातून काहीतरी अर्थ प्राप्त होतो, अर्थपूर्ण शब्दसमूह आहे आणि म्हणून या अर्थपूर्ण शब्दसमूहाला वाक्य असे म्हटले जाते. विद्यार्थी मित्रांनो, वाक्य म्हणजे काय हे आपल्याला लक्षात आलं असेल. आता यामध्ये तीन शब्द आहेत, एक आयुष, दुसरा खरे आणि तिसरं बोलतो. यांनाच जे शब्द आहेत हे वाक्यातील त्यांना पद असं म्हटलं जातं. आयुष हे एक पद आहे, खरे हे एक पद आहे, बोलतो शब्द किंवा पद, पद असे सुटलं सुद्धा म्हटले जाते. आता आयुष या शब्दात किती अक्षर आहेत तर तीन अक्षर आहेत. आ, यू आणि श हे तीन अक्षर आहेत. हे फक्त माहितीस्तव लक्षात ठेवा. आता विद्यार्थी मित्रांनो, आता वळणार आहोत आपण मराठी वर्णमालेकडे. आता आपण पाहणार आहोत मराठी वर्णमाला. या गोष्टीच तुम्हाला माहित नसतील तर पुढे जाऊन काहीही उपयोग नाही. मराठी वर्णमाला जर तुम्हाला माहित नसेल, आता मराठी वर्णमाला, इंग्रजी वर्णमाला किंवा बुद्धिमत्ते सुद्धा, बुद्धिमत्तेमध्ये मराठी वर्णमालेवर आधारित खूप सारे प्रश्न विचारले जातात. किती वर्ण आहेत, कोणते वर्ण आहेत, स्वर वगैरे वगैरे वगैरे. विद्यार्थी मित्रांनो, मराठी भाषेमध्ये पूर्वी खूप वर्ण होते, काही वर्ण होते, त्यानंतर मध्येच त्यात बदल झाला, तो आपण ते पूर्ण सांगणार आहे मी तुम्हाला. जर तुम्हाला माहित असेल तर मराठी वर्णमालेमध्ये एकूण वर्ण किती आहेत हे तुम्ही सांगू शकता. एकूण वर्ण किती आहेत कमेंटमध्ये तुम्ही टाईप करू शकता. मराठी भाषेमध्ये एकूण वर्ण किती आहेत? पहा, पूर्वी एकूण पन्नास वर्ण होते. मराठी भाषेमध्ये एकूण वर्ण किती होते अगोदर? पूर्वी म्हणजे फार पूर्वीचा काळ आहे, पूर्वी पन्नास वर्ण होते, म्हणजे दोन हजार नऊच्या अगोदर एकूण वर्ण किती होते? ठीक आहे, बावन्न, साळुंके बावन्न म्हणत आहे. ठीक आहे, बघूया, तुमचं उत्तर बरोबर आहे, परंतु पुढे गेल्यानंतर आपल्या लक्षात येईल. त्यानंतर त्यामध्ये काही दीर्घ वर्ण समाविष्ट झाले, रू, रू आणि रू. दीर्घ वर्ण तुम्हाला माहित असतील हे रू आणि रू, हे रू आणि हे रू, हे दीर्घ वर्ण आहेत. आता यांचा उपयोग होत नाही म्हणून हे कालांतराने नष्ट होत चाललेले आहेत. ओके, त्यानंतर मग नष्ट झाल्यामुळे काय झाले? अठ्ठेचाळीस वर्ण झाले. किती वर्ण झाली? अठ्ठेचाळीस वर्ण झाली. परंतु त्याही नंतर एक मराठी व्याकरणाचे अभ्यासक अरविंद मंगरुळकर यांनी शासनाकडे एक प्रस्ताव मांडला की जे इंग्रजीतील स्वर आहेत, कोणते कोणते स्वर? ॲ आणि ऑ या दोन स्वरांचा मालेमध्ये करावा असा त्यांनी प्रस्ताव मांडला. आणि आणखीन एक व्याकरणकार आहेत, अभ्यासक आहेत, म प सबनीस यांनी क्ष आणि ज्ञ, क्ष आणि ज्ञ हे दोन संयुक्त व्यंजन आहेत, या दोन संयुक्त व्यंजनांचा आपल्या व्यंजनामध्ये समावेश करावा असं त्यांनी प्रस्ताव मांडला. आपल्या व्यंजनामध्ये या दोन संयुक्त व्यंजनाचा सुद्धा समावेश करावा असा एक प्रस्ताव मांडला. आणि मग त्यानंतर महाराष्ट्र शासनाने एक जी आर काढला आणि तो जी आर केव्हा काढला? सहा नोव्हेंबर, हे लक्षात ठेवा फक्त, सहा नोव्हेंबर दोन हजार नऊ नुसार महाराष्ट्र शासनाने एक पत्र काढलं किंवा जी आर काढला आणि सहा नोव्हेंबर दोन हजार नऊ नुसार या स्वर आणि वर्णांचा समावेश आपल्या वर्णमालेमध्ये केला. कोणत्या कोणत्या? ॲ हे इंग्रजी स्वर आहेत, अ, त्यानंतर स्वरा संयुक्त व्यंजने कोणती आहेत? क्ष आणि ज्ञ या चार वर्णांचा आपल्या मराठी भाषेची आधुनिक वर्णमाला असा उल्लेख आता केला जात आहे. आणि आधुनिक वर्णमालेमध्ये इथे लिहितो मी, आधुनिक वर्णमाले एकूण वर्ण किती आहेत? विद्यार्थ्यांनी बावन्न म्हटलेलं आहे आणि अगदी बरोबर आहे, एकूण बावन्न वर्ण आहेत. आता त्याची फोड करूया आपण, कोणकोणते आहेत, काय आहेत ते. आधुनिक वर्णमालेमध्ये एकूण बावन्न वर्ण कोणते आहेत? तर स्वर आहेत. स्वर स्वर किती आहेत हो? आता स्वर म्हणजे काय, स्वर कोणकोणते आहेत ते आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. त्याची व्याख्या, त्याचे प्रकार, स्वर आणि स्वरांचे प्रकार या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत, ते आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोतच. चला, स्वर किती आहेत कमेंटमध्ये टाकू शकता.
चला, व्हेरी गुड, बरेच विद्यार्थी कमेंट करत आहेत. चला, मी सांगणारच आहे. अगोदर बारा स्वर होते, त्यानंतर ॲ आणि ऑ हे दोन इंग्रजी स्वर समाविष्ट झाले आणि असे मिळून एकूण चौदा स्वर आहेत. मराठी भाषेमध्ये किंवा मराठी वर्णमालेमध्ये एकूण चौदा स्वर आहेत. त्यानंतर स्वरादी, आता या बावन्नची आपण बेरीज करणार आहोत. पहा, बावन्नचा हिशोब लावणार आहोत. स्वरादी किती आहेत मग? स्वरादी दोन आहेत. कोणकोणते आहेत? अम आणि आहा हे स्वरादी आहेत. आणि व्यंजने, व्यंजने किती आहेत? एकूण छत्तीस व्यंजने आहेत. असे मिळून एकूण बावन्न वर्ण आपल्या मराठी भाषेमध्ये आहेत. तुम्ही बेरीज करून पहा, बावन्न वर्ण मराठी भाषेमध्ये आहेत. विद्यार्थी मित्रांनो, अगदी सोप्या सोप्या भाषेमध्ये आपण पाहणार आहोत. फक्त आता स्वर कोणते आहेत, स्वरादी आणि व्यंजने कोणकोणते आहेत ते एकदा पाहून घेऊया. त्यानंतर आपण स्वरांचे प्रकार वगैरे पुढील भागात पाहणार आहोत. ओके, एवढं लिहून झालं असेल तर पुढे जाऊया. स्वर कोणकोणते आहेत, स्वर कोणकोणते आहेत ते कमेंटमध्ये तुम्ही टाईप करू शकता. स्वर आहेत अ, आ, ई, ऱ्हस्व ई आणि दीर्घ ई, उ, ऱ्हस्व उ, दीर्घ उ. त्यानंतर रू ऋषीचं, आता याचा जास्त वापर होत नाही, रू आणि लृ हे स्वर आहेत, लक्षात ठेवा. त्यानंतर ए आणि त्यानंतर ॲ, हा इंग्रजी स्वर आहे ॲ. त्यानंतर ऐ, ओ आणि त्यानंतर ऑ, अ हा सुद्धा इंग्रजी स्वर आहे. नंतर औ, असे एकूण चौदा स्वर आहेत. मोजून पहा तुम्ही, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, असे एकूण चौदा स्वर आहेत. मराठी भाषेतले एकूण चौदा स्वर आपल्याला आता लक्षात आले असतील. त्यानंतर आता आपण स्वरादी पाहूया. स्वरादी त्याची व्याख्या मी तुम्हाला नंतरच्या क्लासमध्ये लिहून देणार आहे. फक्त स्वरादी कोणकोणते आहेत ते लक्षात ठेवा. स्वरादी आहे, एक मिनिट, अम आणि आहा. आता यांना स्वरादी का म्हटलं जातं वगैरे मी सगळं व्याख्या तुम्हाला पुढच्या क्लासमध्ये देणारच आहे. ओके, अगोदर स्वरांचा उच्चार होतो. ठीक आहे. स्वरादी किती आहेत? एकूण स्वरादी दोन आहेत. कोणकोणते आहेत ते आपण पाहिलेलं आहे. आता त्यानंतर व्यंजने कोणकोणते आहेत ते पाहूया. आता व्यंजन, व्यंजनाचा प्रकार पुढच्या भागामध्ये नक्कीच पाहणार आहोत आपण. फक्त व्यंजने कोणकोणती आहेत ते पाहूया. व्यंजने क, घ आणि ञ. त्यानंतर च, छ, ज, झ आणि ञ. त्यानंतर ट वर्ग वगैरे मी पुढे सांगणार आहेच. ट, ठ, ड, ढ आणि ण ही व्यंजने आहेत, लिहून घ्या. त, थ, द, ध, न. एवढं झालं असेल, लिहिणं झालं असेल तर पुढे जाऊया. प, प वर्ग, प, फ, ब, भ आणि म हे मृदुव्यंजन वगैरे काय आहे ते आपण पुढे पाहणार आहोत. त्यानंतर य, र, ल, व, श. बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटत असेल हे काय सगळं सोपंच आहे, परंतु विद्यार्थी मित्रांनो हे महत्वाचं आहे. स, ह, ळ, आणि नव्याने समाविष्ट झालेले संयुक्त व्यंजन क्ष आणि ज्ञ असे एकूण छत्तीस व्यंजने आहेत हे लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, अगदी सोप्या सहज भाषेमध्ये आपण हे पाहत आहोत. आज आपण काय पाहिलेलं आहे? वर्णमाला. स्वर किती आहेत? चौदा, स्वरादी दोन आणि व्यंजने छत्तीस असे एकूण बावन्न वर्ण मराठी भाषेमध्ये आहेत. या आधुनिक वर्णमालेमध्ये एकूण बावन्न वर्ण आहेत. त्यानंतर आता पुढच्या भागामध्ये आपण स्वर, स्वरादी, व्यंजने त्यांच्या व्याख्या वगैरे आपण पुढील भागात पाहणार आहोत. आतापर्यंत आजचा शिकवलेला भाग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करत चला, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबूया.